कशात मित्रांनो?
बरे आहेत का? बरेच राहायला पाहिजे.
तर आता चाय नाश्ता झालाय. हिचे कप तुझे कपडे बिपडे पण झाले ना?
कपडे पण झाले माझे,
कपडे बिपडे सगळं झालंय. माझं बाकी आहे, मी करते. ट्युशनला गेल्यास मला आणायचे आहेत. आता काय एक्झाम आहे, त्या साडेबारा वाजेपर्यंत स्कूल आहे. तर आता शाळेची तयारी चालू आहे.
कपडे वगैरे सगळे झाले, नाश्ता वगैरे झालेला आहे.
झाल्यात, नाश्ता झालाय.
फक्त आता पोरांची याचेच आहे, बाकी कोणतं जाऊ पण नाही शकत आम्ही बाहेर पोरांच्या याच्यामुळे, एक्झाम मुले.
बाहेर मग एक्झाम मुले
आता एक्झाम झाल्याशिवाय कुठे जाऊ नाही शकत.
आता नशा तर आता बघ,
पोरं बोलतात चला इकडे तिकडे चला, शॉपिंग करायची आहे. बाबूला शॉपिंग करायची आहे, पण बरं दिवाळी झाल्याच्या नंतर शॉपिंग करू बोलते.
शॉपिंग करायची आहे.
काय काय बोलतात, काय सांगलं बरं पोरांना?
हा, त्यांना काय सांगितलं का दिवाळीला स्टेशनला गर्दी असते आणि वस्तू पण महाग मिळतात, तर आपण दिवाळीनंतर शॉपिंग करू आणि दिवाळीनंतर फटाके फोडू.
पण ते लोक बरोबर सांगतात, त्यांना बरोबर माहिती पोरांना पोरांना बरोबर आपल्यापेक्षा जास्त माहिती असते.
मतलब लागले मग नाहीतर काय.
मग चला भेटू नंतर.
तर तर असे बसल्यात सगळे. आई पण तिथे बाहेर बस बाहेर बसले.
हम्म, आई बाहेर बसले. थांब मी घेऊन येते. हा का,
हा, तर आता ऊन आले आमच्या इथे, थोडं थोडं ऊन यायला लागले.
जाऊ नको, थांब.
पावसाळ्यामध्ये अजिबात ऊन येत नाही. थोडंसं एका भिंतीला एका साईडला ऊन आले, नाही आमच्याकडे ऊनच नाही येत. थोडंसं तुळशीजवळ आलं तर, नाहीतर मग ऊनच नाही. तर
एवढी मजा का आले?
आणि परवा लास्ट पेपर
मग कुठे जाणार दिवाळीच्या सुट्टीमध्ये?
मामा ते पण तुला घेऊन, कारण की आम्हाला तिथं पण ब्लॉग बनवायचा आहे.
मला कशाला घेऊन?
तिथं ब्लॉग काढायला आपण दिवाळीचा ब्लॉग काढायचा आहे आम्हाला.
कसा नादा लागला बोलतो.
काय नाही.
संध्याकाळी काय करणार आहे?
हा, संध्याकाळी फटाके फोडणार आहे. अजून एवढा दिवस, चार दिवस बाकी आहे दिवाळी यायला. तीन दिवस अजून येऊ फटाका फोडते. मग तीन दिवस बाकी आहेत ना.
स्कूलवरून स्कूलवरून आलोय घेऊन पोरांना. बॅग बघ कुठे टाकले, चप्पल बघ, चप्पल उचल जा तिकडे नेऊन ठेव लवकर. सर्व जागेवर ठेवायचं. चप्पल ठेवले तिकडे. आता कपडे वगैरे काढ, चल फ्रेश वगैरे हो.
कुठे गेलेली?
पावभाजी खाणार तुम्ही लोक?
हा,
मार्केटला गेलेली सामान आणायला. हे बघा काय काय आणलंय.
अजून
भाजी आणलेली आहे पावभाजीची. मग भा पावभाजी बनवू,
हो साईड साईड. अजून
पावभाजी बनवायला लागले का मग तुम्हाला दाखवू आम्ही. हां
हिब्बू, अजून माझे हिब्बू, अजून दोन काहीतरी आहे ते दाखवते तुम्हाला.
हां चल ते कट कर. भाजी कापून घेतलेले आहे, ते आता लावते कुकरला.
आम्ही चाललो खेळायला. पावभाजी झाल्यावर आम्हाला आवाज दे काकी.
हा चालेल, आवाज देतो हा झाल्यावर तुम्हाला. जा खेळायला. कुठे तुला बाहेर चालल्यात? हा जावा मग.
दादा सोबत काहीतरी खेळायला.
हम्म.
पावभाजी झाली का नाही?
नाही होते. अभ्यास झाला तुझा?
हा.
हे बघ इकडे, तुला हे येतंय का?
काय?
हे वाला थांब एक मिनिट, दाखव रे बाबू.
हा.
हे काय करायचं आहे?
हा. याच्यात ना हे किती नंबर्स आहेत ना,
हम्म हम्म
इकडे पण थ्री लिहायचं आहे आणि इकडे सेवन लिहायचं आहे.
असं आहे का? चालेल. पावभाजी झाली का तुला आवाज देते. अभ्यास चालू आहे ना? आलेली आहे. हे बघा, पोरांना बोलून देते आता खाण्याला, खाण्या खाण्यासाठी देते आता.
अरे कहना क्या चाहते हो?
मीर नाही आहे.
त्यांना पावभाजी पाहिजे होती ना, दोघांना पावभाजी सांगितलेली बनवायची, तर मग बनवले. तो आता पण मला आवाज देत होता दुकानात गेलो होतो लिंबू आणण्यासाठी.
असं असा
काकी असा तुम्ही सगळं थांब घेऊन येतो बरं, लिंबू आणि कांदा कापून घेऊन येतो.
तो आता शरण्याकडे गेलाय.
मग आला का त्याला दे,
त्याला सांग ना चहा दे तो नको मग दहा
असं असं हा
आला का त्याला दे.
दहा रुपये घेतले आणि सांगते मी काहीतरी खाऊ खान.
माझ्या दिले बापा. मिहीरसाठी आज स्पेशल पावभाजी त्या काकीने बनवले.
तो आवाज द्यायला लागला तर आता पण आवाज द्यायला लागला तो दे पण नाही यार, लिंबू नाही केलं तो.
तो फटाके घे घेऊन आलता ना ते आपटी वाम, तेव्हा तो देऊ.
पहिले आती तो अभ्यास केला तर माझा लवकर झाला अभ्यास ना परत तुमच्याकडे आता.
ए बाबू इथे बघ, काकीने तुझ्यासाठी पावभाजी दिले. पण पहिला हात धु, फटाके फोडून आलाय ना.
म्हणजे तुम तुम्ही पण खा एक एक पाव.
हे बघा पावभाजी, पावभाजी झालेली आहे, कधीच झालेली आहे.
आता खातोय ना, कशी झाली ती काकीला नंतर सांग टेस्ट करून.
एक नंबर,
खाल्ली नाही ना काय ना त्याच्या आधी, आता खाऊन ना सांग.
एक नंबर
हे काय एक नंबर जायचंय तुला एक नंबरला नाही ना?
मस्त आहे.
हा बघा, हा बघा कसा त्याला हैराण करतोय पावभाजी खाताना. राहू दे ना, दे ना रे, छोटा भाऊ आहे ना.
नाही, मी नाही देणार, मी नाही देणार.
सोनू दे तुझा छोटा.
Few moments later.
त्याने पाव घेतलाय म्हणून त्याला ह्याला ह्याला राग आलाय.
मी नाही. नाही, चुप.
मी मिहीरकडनं येत नाही तो पण तुझी पावभाजी खाऊन झाली रे. हा अरे बाप रे, जाम ताव मारलाय. मग कशी झाली पावभाजी?
चांगली
किती पाव खाल्ले?
नाही नाही मोजली.
मोजले नाही? हं, पाच.
पाच.
हं.
तुम्हाला पण खायचं असेल तर तुम्ही पण या. Bye bye. आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अजून फॉलो पण नक्की करा हा. Bye bye.
तर बघा कसं शिकवायला लावलंय त्याला, मराठी मराठी शिकवायला लावले.
एक्झाम आले आता मराठीची, उद्या मराठीचा पेपर आहे ना, तेव्हा तो ल लसूण त्याला त्याच्या भाषेतला र र रसून र बोल रे.
ल
हे बघा भाऊ, र बोल र.
हा,
ल
ल नाही सोनू, र र रवीचा.
रवी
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 इथे बघ,
रवी
रवी
र रवी
ल रवी
र
र.
ल
राजन.
राजन
हम्म, राजन. त्याचा र र चा प्रॉब्लेम,
हा, मामाचं नाव काय आहे?
राजन
लाजन नाही, राजन.
राजन.
र चा प्रॉब्लेम आहे. र ला ल सांगतो, त्याचा लसूणचा रसून होतो.
हा, आता
हे बघा, हे आहे ना, हे
जर तुम्हाला माहिती असेल ल च र कसं शिकवायचं तर तुम्ही सांगू शकता आमच्या.
हे बघा, इथे इथे लसूण होता, तर त्याने र र लिहिला, तर मी त्याला परत खोडून लिहायला सांगितले, लसूण लिहिला, रसून त्याच्या भाषेतला र. आणि हे बघा आमचे पेज असे हवेत निघतात.
ते पत्रावळ्या आहेत, पत्रावळ्या लग्नातल्या.
चला तर त्याचा मी अभ्यास घेतो, तुम्ही बाय.
Bye bye.
असाच ब्लॉग बघत राहा.
लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि घंटी पण दाबून.
हा आता.
हा चला, बाय बाय.